नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनगणना 2011वरील संपूर्ण प्रश्न उत्तरे आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. 2011नुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे? तर 11.24 कोटी एवढी 2011नुसार महाराष्ट्राची लोकसंख्या आहे. नेक्स्ट, 2011नुसार भारताची लोकसंख्या किती आहे? तर 121 कोटी एवढी 2011नुसार भारताची लोकसंख्या आहे. नेक्स्ट, भारतातील 15वी जनगणना कधी झाली? तर 2011ला भारताची 15वी जनगणना झालेली आहे. नेक्स्ट, भारतीय जनगणनेचे जनक कोण आहेत? तर हेनरी वॉल्टर हे भारतीय जनगणनेचे जनक आहेत. नेक्स्ट, 2011नुसार भारताचे लिंगगुणोत्तर किती आहे? तर 943 स्त्री पुरुष प्रमाण एवढे 2011नुसार भारताचे लिंगगुणोत्तर आहे. नेक्स्ट, 2011नुसार भारताची घनता किती आहे? तर 382 चौकिमी एवढी 2011नुसार भारताची घनता आहे. नेक्स्ट, भारतात सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर 1 नंबरवर आहे उत्तर प्रदेश, 2 नंबरवर आहे महाराष्ट्र, 3 नंबरवर आहे बिहार, 4 नंबरवर आहे पश्चिम बंगाल आणि 5 नंबरवर आहे आंध्र प्रदेश. एकूण 5 राज्य आहेत. नेक्स्ट, सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर सिक्कीम हे सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य आहे. नेक्स्ट, भारतात लिंग गुणोत्तराच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे? तर 19वा हा क्रमांक आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर 2011नुसार किती आहे? तर 929 एवढे महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर 2011नुसार आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 51.83% एवढे महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी पुरुष लोकसंख्येचे प्रमाण आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात एकूण लोकसंख्येपैकी स्त्री लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 48.17% एवढे स्त्री लोकसंख्येचे प्रमाण आहे महाराष्ट्रामध्ये 2011नुसार. नेक्स्ट, भारताच्या एकूण लोकसंख्येची महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर 9.28% एवढे आहे. नेक्स्ट, 2001नुसार भारतात लिंग गुणोत्तर किती आहे? तर 922 एवढे 2001नुसार भारतात लिंग गुणोत्तर आहे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वात कमी साक्षरता केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर दादरा नगर हवेली हा 2011नुसार सर्वात कमी साक्षरता केंद्रशासित प्रदेश आहे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वात साक्षरता केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर लक्षद्वीप हा आहे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वाधिक लिंग गुणोत्तर राज्य कोणते आहे? तर केरळ हे 2011नुसार सर्वाधिक लिंग गुणोत्तर राज्य आहे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वात कमी कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर आहे? तर हरियाणा या राज्याचे लिंग गुणोत्तर 2011नुसार सर्वात कमी आहे. नेक्स्ट, 2011नुसार कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर सर्वात कमी आहे? तर केरळ या राज्यामध्ये 2011नुसार लोकसंख्या वाढीचा दर सर्वात कमी आहे. नेक्स्ट, 2011नुसार कोणत्या राज्यात लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे? तर मेघालय या राज्यामध्ये 2011नुसार लोकसंख्या वाढीचा दर सर्वाधिक आहे, मेघालय या राज्यामध्ये. नेक्स्ट, 2011नुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? तर उत्तर प्रदेश हे 2011नुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे, उत्तर प्रदेश हे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर बिहार हे 2011नुसार सर्वात कमी साक्षरता दर असलेले राज्य आहे. नेक्स्ट, 2011नुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य कोणते आहे? तर केरळ हे 2011नुसार सर्वाधिक साक्षरता दर असलेले राज्य आहे. नेक्स्ट, 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर मुंबई उपनगर हा 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा आहे. नेक्स्ट, 2011नुसार महाराष्ट्राची सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली हा 2011नुसार महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा आहे. नेक्स्ट, 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येचा जिल्हा आहे. नेक्स्ट, 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर ठाणे हा 2011नुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातील एकूण साक्षरतेचे प्रमाण किती आहे? तर 82.34% एवढे महाराष्ट्र राज्यातील एकूण साक्षरतेचे प्रमाण आहे. नेक्स्ट, स्त्री पुरुष प्रमाण कमी असणारा जिल्हा कोणता आहे? तर मुंबई शहर हा स्त्री पुरुष प्रमाण कमी असणारा जिल्हा आहे. नेक्स्ट, स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा कोणता आहे? तर रत्नागिरी हा स्त्री पुरुष प्रमाण सर्वाधिक असणारा जिल्हा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात पुरुष साक्षरता एकूण प्रमाण किती आहे? तर 88.38% एवढे महाराष्ट्र राज्यात पुरुष साक्षरता असणारा प्रमाण आहे 2011नुसार. नेक्स्ट, महाराष्ट्रातील स्त्री साक्षरतेचे एकूण प्रमाण किती आहे? तर 75.9% एवढे महाराष्ट्रातील स्त्री साक्षरतेचे एकूण प्रमाण आहे 2011नुसार. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा कोणता आहे? तर पालघर हा महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरता असणारा जिल्हा आहे 2011नुसार. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता असणारा जिल्हा कोणता आहे? तर मुंबई उपनगर हा महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरता असणारा जिल्हा आहे 2011नुसार. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षरता जिल्हा कोणता आहे? तर सिंधुदुर्ग हा महाराष्ट्र राज्यातील पहिला संपूर्ण साक्षरता असलेला जिल्हा आहे 2011नुसार. नेक्स्ट, महाराष्ट्रातील 0 ते 6 वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? तर 894 एवढे महाराष्ट्रातील 0 ते 6 वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण आहे 2011नुसार. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.